ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा कौसा परिसरात बुधवारी सकाळी महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकाने म्हणजेच एटीएसने एका शिक्षकाच्या घरावर छापा टाकत तपासाची मोहीम राबवली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार, पुण्यात उघड झालेल्या अल-कायदा नेटवर्कच्या तपासादरम्यान मिळालेल्या माहितीनुसार ही कारवाई करण्यात आली आहे. पुण्यामध्ये अटक केलेल्या काही संशयितांच्या चौकशीत या शिक्षिकेचं नाव समोर आलं आहे. एटीएसकडून ही छापेमारी करण्यात आली आहे. तर या कारवाई दरम्यान एटीएसने घरातून काही इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे, मोबाईल फोन, लॅपटॉप आणि कागदपत्र जप्त केली आहेत. तर प्राथमिक तपासानंतर संबंधित शिक्षकाला पुढील चौकशीसाठी मुंबईतील कुर्ला येथील त्यांच्या दुसऱ्या निवासस्थानी देण्यात आलंय आणि तेथे डिजिटल नोंदी आणि संपर्काची तपासणी देखील सुरू आहे. ते एटीएसच्या सूत्रांनी सांगितले आहे की डिजिटल डेटा आणि कॉल रेकॉर्डच्या आधारे काही महत्त्वाचे धागेदोरे मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान, संबंधित शिक्षकाच्या पत्नीने माध्यमांशी बोलताना म्हटलंय की, माझे पती अनेक वर्ष मुंबईतील एका महाविद्यालयात अध्यापन करत होते. निवृत्तीनंतर ते घरीच राहत होते. त्यांचा कोणत्याही संशयित व्यक्ती किंवा घटनेशी संबंध नाही आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.